आपण नगरसेवक का निवडून देतो, आपण आमदार का निवडून देतो, आपण खासदार का निवडून देतो, ह्या प्रश्नाची उत्तरं आजपर्यंत चांगल्या सुशिक्षित घरांच्यात सुद्धा नाही. खरं तुम्हाला माहिती आहे, पुणे महानगरपालिका ही आपल्या राज्यातली म्हणजे 2 नंबरची महानगरपालिका आहे. बृहमुंबई, त्यानंतर पुणे महानगरपालिका, ह्यांना अ दर्जा आहे. अ दर्जा म्हणजे काय असतं, ज्या महानगरपालिकेचं उत्पन्न खूप जास्त आहे. आपली पुणे महानगरपालिका जवळजवळ 11,000 कोटीचं उत्पन्न आहे. अ दर्जाच्या महानगरपालिकेला तसं स्टेट गव्हर्नमेंटकडनं डायरेक्ट काही पैसे येत नाही. लोकांचा प्रश्न असतो की जी रोड, लाईट, पाणी, drainage, garden, school, transport system आत्ता लोकल बॉडी म्हणजे महानगरपालिका करत असते आणि स्टेट गव्हर्नमेंट म्हणजे जसे JNNURM, JICA project किंवा अजून मोठे इन्फ्रा प्रोजेक्ट असतील, जसे ब्रिजेस असतात, जसे हॉस्पिटल असेल किंवा इन्फ्रा प्रोजेक्ट जे असतात ना मोठे, ते स्टेट गव्हर्नमेंट ह्या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये करत असतात. कारण त्याला काय असतं की महानगरपालिकेला असे मोठे मोठे प्रोजेक्ट करायला त्यांना मदत लागत असते ती स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये. जसं आपण बघतो JNNURMमधनं ज्यावेळेस पैसा आला त्याच्यामध्ये महानगरपालिकेचा फक्त 10% शेअर होता. जायकामध्ये पण तसं होतं. उरलेले पैसे हे स्टेट गव्हर्नमेंट आणि केंद्र सरकार हे दोघांच्या माध्यमातून महानगरपालिकेला दिलं जातं. जसं की आपण आता पाहतोय मेट्रो पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती विकसित होते. मेट्रोला पैसा कुठून येतो? तर मेट्रोला पैसा स्टेट गव्हर्नमेंटचा 40% शेअर आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटचा 40% शेअर आहे, महानगरपालिकेचा 10% आणि अनुदान, अशा पद्धतीने 100% फंड्स रेज करतात. पण सुपरवायझिंग अथॉरिटी किंवा महानगरपालिकेच्या माध्यमात असेल किंवा मेट्रो स्थापन केलेली आहे, ते लोक हे त्याचं सुपरवाईज करत असतात. असे असे मोठे प्रोजेक्ट ज्यावेळेस येतात ना, त्यावेळेस खरं तर स्टेट गव्हर्नमेंटचा रोल येतो, सेंट्रल गव्हर्नमेंटचा.
वडगाव शेरी बदलणार, विकास आणखी गतिमान होणार. घडियाळ या चिन्हासमोरील 3 नंबरचे बटन दाबून आमदार सुनील अण्णा टिंगरे यांना प्रचंड मतांनी विजयी करा.